आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
कुरुंदवाड केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांच्या लोक जनशक्ती पार्टी रामविलास या पक्षाच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या जिल्हा संघटकपदी नृसिंहवाडी तालुका शिरोळ येथील किशोर भरत चव्हाण यांची नियुक्ती झाली असून या निवडीचे पत्र जिल्हाध्यक्ष सुनील कुरुंदवाडे यांनी समारंभपूर्वक देण्यात आले. यावेळी चिराग पासवान यांनी बिहारमध्ये निवडणुकीत पक्षाच्या उमेदवारांना विजय प्राप्त करून दिल्याबद्दल कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. लोक जनशक्ती पक्ष रामविलास पासवान या पक्षाच्या कोल्हापूर जिल्हा संघटकपदी नरसिंहवाडी तालुका शिरोळ येथील किशोर भरत चव्हाण यांची नियुक्ती झाली असून या निवडीचे पत्र नृसिंहवाडी येथील संजय मल्टीपर्पज हॉल येथे जिल्हाध्यक्ष सुनील कुरुंदवाडे यांनी समारंभपूर्वक त्यांना प्रदान केले. यावेळी तालुक्यातील महिला व पुरुष पदाधिकाऱ्यांना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्रमोद कुदळे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी नुकत्याच झालेल्या बिहार निवडणुकीत लोकजनशक्ती पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष चिराग पासवान यांनी एनडीएच्या उमेदवारांना मोठा विजय प्राप्त करून दिल्याबद्दल त्यांच्या अभिनंदनाचा ठराव करून जल्लोष केला. यावेळी अभिजित जगदाळे, अनिल मानगावे, पृथ्वीराज कांबळे, संजय कुरुंदवाडे, जयराज चव्हाण, सचिन कांबळे, सूरज कांबळे, राहुल कांबळे, समीर अरब, बाळासो बोरगावे, संभाजी घोरपडे, बंडोपंत मधाळे, प्रणवदीप कांबळे, भारती कांबळे, दीपाली कांबळे यासह पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी नागेश गायकवाड.
कार्यक्रमाला उपस्थित राहिले. तसेच आपले वाडीचे किशोर भरत चव्हाण यांना जे पदग्रहण दिलं, आज त्यांना जिल्हा संघटक पदाची जबाबदारी दिलेली आहे, त्यांनी नक्की सांभाळतील याची गॅरंटी मला आहे. आणि परमार्पण वाडीमध्ये शहराध्यक्ष म्हणून दिलेले आहेत, बाकीची आम्ही पदं दिलेली आहेत. आणि खरं वाटते की आज आम्हाला परमार्पण बिहारमध्ये जे आज पक्षाचं जे शंभर टक्के पक्षाला जे यश मिळालं घवघवीत, त्या संदर्भामध्ये आज एक बैठक आयोजित केलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये किशोर चव्हाण यांची नियुक्ती करायची आणि एक आपण मुला नुसते साखर पेढ्यानं वाढता जेवणाचाच कार्यक्रम ठेवायचा या दृष्टीने आम्ही आज साहेब कार्यक्रम घेतलेला आहे. आणि ती आमची इच्छा होती कार्यक्रम कसं असू दे, कारण ते एक समाधान एक लाभावं असं या दृष्टीने केलं. आणि त्या या या कार्यक्रमाला आपल्या सांगली जिल्ह्याचे पृथ्वीराज कांबळे, आपले शहराध्यक्ष कांबळे साहेब, तसेच आमचे संजय कांबळे यांना त्यांचाही आज सत्कार आम्ही करतो. सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत.
पडलेले आहेत. त्यामुळं आपण यापुढे लक्षात ठेवलं पाहिजे, पक्षाच्या हिताकरता पक्षाच्या उमेदवारांना यापुढं आणि आपण ज्यांच्याबरोबर एन डी एमध्ये आहोत त्यांच्याबरोबर मतदान करणं हे किती गरजेचं आहे. यामुळं आपल्या पक्षाचे उमेदवार पराभूत होऊ नयेत पराभूत होऊ नयेत म्हणून आपण निवडणुकीच्या काळामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं दक्ष राहिलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीसारखे पक्ष अत्यंत काळजीनं आपल्या मित्र पक्षांच्या बरोबर काम करत असतात. आपण पण ते त्याच पद्धतीनं काळजीनं काम केलं तर भवितव्यामध्ये पक्षाला चांगलं यश प्राप्त होईल. आता याच्या पुढे कोल्हापूरमध्येच कार्यक्रम झाले पाहिजे, इथं शिरोळमध्ये फक्त शिरोळ तालुक्यातच कार्यक्रम झाला पाहिजे, बाकीचे कार्यक्रम सगळे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चांगल्या ठिकाणी. आणि आता पदाधिकारी आपण संजू सुनील संजू दोघांनी मिळून चांगले पदाधिकारी नेमा. तुमच्याकडे जबाबदारी दलित सेनेची पण होती त्या काळात, पण साहेब गेल्यानंतर पक्षाचं विघटन झालं. काही विघटनामध्ये दलित सेना इथं आणि दुसऱ्यांच्याकडे गेली, परंतु आज त्यांची परिस्थिती काय आहे आपण बघितली पाहिजे. आणि त्या परिस्थितीमध्ये आज सुद्धा आपण चिराग पासवान साहेबांच्या पाठीशी उभं राहिल्यानंतर.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.